अयोध्येमधील उत्तर प्रदेश एक सर्वसामान्य कुटुंब उदरनिर्वाहासाठी काही वर्षांपूर्वी सांगलीत वास्तव्यास आलं होतं. कुटुंबामधील कर्त्या व्यक्तीस कर्करोगाची लागण झाल्यामुळे हॉस्पिटल दवाखाना खर्चाने अक्षरशः आर्थिक परिस्थिती कोलमडली होती. अशा परिस्थितीत पुढील उपचारासाठी खर्चाचा गहन प्रश्न होता. अशावेळी त्या कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस महाआरोग्य शिबिराची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित आठवले यांनी दिली आणि पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला सर्व मदत केली जाईल अशी हमी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेबांनी रुग्णालयास फोन करून रुग्णांची संपूर्ण काळजी घेण्याच्या सूचना केल्या आणि संपूर्ण जबाबदारी घेतली. सदर कुटुंबास सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलमध्ये दाखल करून संपूर्ण उपचार मोफत करून देण्यात आले. आज रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सहकुटुंब माननीय संजयजी बजाज साहेबांची भेटून आभार मानले. यावेळी कुटुंबातील सदस्यांची आस्थेने विचारपूस करण्यात आली. तसेच इथून पुढे लागेल ती मदत तुम्हाला करण्यात येईल असं सांगण्यात आलं. सदर ऑपरेशनचा संपूर्ण पाठपुरावा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलेशभाई शहा आणि रोहित आठवले यांनी केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब, माननीय नगरसेवक हरिदास पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य सचिव डॉक्टर शुभम जाधव, सेवादल तथा काँग्रेस ग्राहक संरक्षण शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, सचिन कदम तसेच रुग्णाचे नातेवाईक आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.